ठाणे जिल्हा स्वकुळ साळी समाज महिला मंडळतर्फे भगवान जिव्हेश्वर माता अंकिनी दशांकिनी यांचा विवाह संपन्न झाला. ठाणे जिल्हा अध्यक्षा शैलजाताई कासटकर, महिला मंडळ अध्यक्षा सौ सुनीता पांढरपट्टे, सचिव सो ॲडव्होकेट सोनाली दाहोत्रे, अर्चनाताई कोठेकर, सुनंदा मिलकेताई, स्वकुळ समाचारचे संपादक ईश्वर फंड साहेब, तसेच कोषाध्यक्ष डॉक्टर जेधे साहेब, राजेश साळी sir, Mahesh Kapre sir, Sachin Shivdas sir, Barsu Sitaphale sir, Anand Pawale sir, Akhilendra Mahankar sir इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. ठाणे जिल्हाध्यक्षा सौ सुनीता पांढरपट्टे यांनी या जिव्हेश्वर विवाहप्रसंगी मंगलाष्टका गायल्या आहेत आणि या सदर मंगलाष्टकाचे बोल आहेत ते कल्याणच्या माजी अध्यक्षा प्रतिभाताई दळवी यांचे सासरे वसंतराव दळवी यांनी या लिहिलेल्या आहेत.
भगवान जिव्हेश्वर की जय, माता अंकिनी दशांकिनी की जय. रजनीगंधा सुप्रिया तू मंगला प्रियदर्शनी, आज वरते अंकिनी जिव्हेश्वराला जीवनी, आज वरते दशांकिनी जिव्हेश्वराला जीवनी. शुभमंगल
सावधान.
मधुमती आज फुलली प्रीती गंधा लेऊनी, मंद वारा हळूच वाहे भाव पुष्पा फुलवुनी, पीत किरणे चुंबितिया हरित पर्णा बिलगुनी, आज वरते अंकिनी जिव्हेश्वराला जीवनी, आज वरते दशांकिनी जिव्हेश्वराला जीवनी. शुभमंगल
सावधान.
दीनमणी भास्कराया आज भेटे यामिनी, सुस्वराला कंठ लाभे पूर्णचंद्रारोहिणी, तेज लाभे ज्योतिलाया रत्न शोभे कोंदणी, आज वरिते अंकिनी जिव्हेश्वराला जीवनी, आज वरिते दशांकिनी जिव्हेश्वराला जीवनी. शुभमंगल
सावधान.
ध्यान गौरी शिव.
प्रभूंची चैतन्य गंगा जीवनी. मधुर मीरा कृष्णमय तू विठ्ठलाची रुक्मिणी. दमयंती तू नल तुझा हा आज भेटे सारथी. आज वरिते अंकिनी जिव्हेश्वराला जीवनी. आज वरिते दशांकिनी जिव्हेश्वराला जीवनी.
शुभमंगल सावधान.
धन्य तू भाग्यशाली तव तपाची सांगता. रत्नमणी हा दिव्य लाभे तव मनीचा चंद्रमा. पूर्ण झाली आसमनीची भेटता हा सवंगडी. आज वरिते अंकिनी जिव्हेश्वराला जीवनी. आज वरिते दशांकिनी
जिव्हेश्वराला
जीवनी.
मंगल सावधान.
भगवान जिव्हेश्वर माता अंकिनी दशांकिनी
की जय. अंकिनी की जय.
जरा फॅन बंद करून आरती म्हणूया.
मी आरती.
तिकडे ताट ठेवलंय दिव्या.
गरम होईल. इकडचा फॅन, तिकडे फॅन नाही, इकडचाच फॅन इकडे.
नाही, मग तोच चालू करून आरतीला.
आवाज येईल, येऊ द्या, हरकत नाही.
वक्रतुंड
महाकाय कोटि कोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
आरती
उजळतो तुला प्रभू श्यामला जीवाजी सकुळा ओ वाळू आरती तुझला. आरती उजळतो तुला प्रभू श्यामला जीवाजी सकुळा ओ वाळू आरती तुझला. जीवन सेवन करुणी रूप मनोहर सुवासवदनी जिव्हेश्वर नामे नवतरुणी तो शिले सकळाला ओ वाळू आरती तुझला. आरती उजळतो तुला प्रभू श्यामला जीवाजी सकुळा ओ वाळू आरती तुझला. देव समनी लावूनी कामा वस्त्र मनमिशे निज धामा ऐसा तव हा अगाध महिमा दाखियले सरतनुला. ओवाळू आरती तुझला, आरती उजळितो तुला प्रभू श्यामला जीवाजी सकुळा. ओवाळू आरती तुझला.
अगणित वस्त्रे बनवूनी राया झाकियली अखिलांची वसन कला तुझ वाचून सगया भुवरी
अवंत वस्त्रे अखिलांची काया कला तुझ वाचून उदयाला. ओवाळू आरती तुझला, आरती उजळितो तुला प्रभू श्यामला जीवाजी सकुळा. ओवाळू आरती तुझला.
बालक तव या अवनीवरती साळी गोष्टी घडवी असती जरी अज्ञाने तुला विसरती सौख्य
बालक गोष्टी असती दयाला. ओवाळू आरती तुझला, आरती उजळितो तुला प्रभू श्यामला जीवाजी सकुळा. ओवाळू आरती तुझला.
देह निरंजन तव जाळून वाती आत्मज्योत ठेवून तेवती विठ्ठल रत पद कमला.
ओवाळू आरती तुझला, आरती उजळितो तुला प्रभू श्यामला जीवाजी सकुळा. ओवाळू आरती तुझला, ओवाळू आरती तुझला.
भगवान जिव्हेश्वर
की जय. माता अंकिनी
दशांकिनी की जय.
सदा सर्वदा
योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेच आता. जय जय रघुवीर समर्थ.
श्रीराम समर्थ.
माता
अंकिनी दशांकिनी की जय.